राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांना सुखी, समाधानी व दीर्घायुष्य लाभू दे, त्यांची इच्छा पूर्णत्वास ने अशी भाजपाचे कार्यकर्ते समर त्रिपाठी, नंदकुमार जोशी, विजय आमले, पद्मा गिर्रे, अनिल कान्हव, ज्योतिराम राठोड, जीवन अग्रवाल, अपिल बेलखोडे, प्रमोद सोनकर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी श्री रेणुका मातेला प्रार्थना केली. देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून स्थानिक कार्यकर्त्यांनी महाद्वाराजवळ श्रीच्या प्रतिमेला अभिषेक घालून महाआरती केली. या विधीचे पौरोहित्य संजय कान्हव व अनिल कान्हव यांनी केले.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, भारतीय जनता पक्षाची बुलंद तोफ, अतिशय कणखर नेतृत्व असलेले माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आज वाढदिवस आहे. त्यांचे हे कुलदैवत असल्यामुळे आज Mahur भाजपाच्या वतीने या ठिकाणी त्यांचं वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करण्यात आलं आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी आईसाहेबांना अभिषेक, महाआरती करण्यात आली आणि त्यांना उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातून महाराष्ट्राच्या जनतेची ते उत्तमोत्तम सेवा घडो आणि त्यांना प्रत्येक कार्यात यश हो, त्यांच्या कुटुंबाला सुखसमृद्धी प्राप्त हो, यासाठी आपण भारतीय जनता पक्ष माहूरच्या वतीने आज आईसाहेबाला साकडं घातलेलं आहे. मी ते मी सुद्धा त्यांना सर्व Mahur भारतीय जनता पक्षाच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, Mahur.